जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. शहरातील मुख्य मार्गावरून दिनांक 8 मार्च रोजी सायंकाळी लिंगायत वचन साहित्याचे रक्षक वीर डोहर कक्कया यांची 919व्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी मुरुम पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पवनकुमार इंगळे यांच्या हस्ते वीर डोहर कक्कया यांच्या मूर्तीस पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. इसवी सन 12व्या शतकात जातीव्यवस्था मोडीत काढून आंतरजातीय विवाह लावणारे समतानायक महात्मा बसवण्णा यांनी समाजातील 18 पगड 12 बलुतेदार उपेक्षित वंचितांना एकत्रित करून एक संघ विचारधारा नजरेसमोर ठेवून बसव अनुभव मंटपच्या माध्यमातून सर्वांना मानवतावादी विचारांचे दर्शन घडवण्याचं कार्य केलं. त्यांच्या विचारांना व कार्याला प्रभावित होऊन अनेकांनी त्यांचे शिष्यत्व स्वीकारलं. त्यामध्येच वीर डोहर कक्कय्या हे देखील होते. 12व्या शतकात महात्मा बसवेश्वरांच्या सामाजिक क्रांतीच्या चळवळीत त्यांच्यासोबत अखेरपर्यंत राहिलेल्या शरण अनुयायापैकी डोहर कक्कय्या हे एक महत्त्वपूर्ण सहकारी होते. कल्याण क्रांतीचा इतिहास कक्कय्या यांच्याशिवाय पूर्णच होऊ शकत नाही. मुरुम शहरातील बाहेरपेठ येथे 8 मार्च रोजी सकाळी वीर डोहर कक्कय्या यांच्या 919व्या जयंतीच्या निमित्ताने त्यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून वीर कक्कय्या जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष गिरिराज शिंदे, उपाध्यक्ष दत्ता खरटमल, अमर खरटमल, विनोद कोकणे, ऋत्विक कटके, सागर खरटमल यांच्या हस्ते पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर सायंकाळी शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या संपूर्ण कार्यक्रमासाठी मुरुम शहरातील सामाजिक संघटनेत कार्यरत असणारे किरण गायकवाड व आनंद कांबळे यांनी योग्य ते सहकार्य केले. या मिरवणूक प्रसंगी अनेक समाज बांधव व माता भगिनी, युवक मोठ्या संख्येने मिरवणुकीत सहभागी होते. इतर बातम्यांसाठी पाहत रहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.